Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. मित्रांनो, जर तुम्ही आजवर कितीही ग्रंथ वाचले असतील, कितीही प्रवचन ऐकले असतील, तरी जर श्रीपाद श्री वल्लभांचा हा अध्याय तुम्ही मनापासून ऐकलात तर तुमच्या जीवनात एक नवा प्रकाश उगवेल. जीवनात अंधार असेल, दुःख, आजारपण, कर्ज, कलह काहीही असो, पण प्रभूंचं स्मरण घेतलं की सर्व अडथळे दूर होतात. आणि हा अध्याय म्हणजे फक्त वाचन नाही, हा तर एक आशीर्वादाचा दरवाजा आहे. श्रीपाद श्री वल्लभ हे दत्त अवतार, करुणामूर्ती, भक्त रक्षक. त्यांचा अध्याय म्हणजे आत्म्याला लागलेली औषध आहे. जशी जखमेला मलम लागतं की बरे होते, तशी जीवनातील जखमा प्रभूंच्या अध्यायाने भरून येतात. आज हा अध्याय तुम्ही श्रद्धेने ऐका. उपवास करणे जमत नसेल तर या अध्यायाच्या श्रवणाने उपास इतकं पुण्य लाभेल. मन भटकत असेल तर या अध्यायाने ते स्थिर होईल. आणि श्रद्धेने ऐकलात तर प्रभूंचा आशीर्वाद तुमच्या घरात, तुमच्या आयुष्यात अवश्य प्रकट होईल. म्हणून मी तुम्हाला विनंती करते, हा व्हिडिओ पूर्ण ऐका. आवडला तर नक्कीच लाईक करा. इतर भक्तांपर्यंत हा प्रकाश पोचवा म्हणून नक्कीच शेअर करा. आणि अजून असे श्रीपाद श्री वल्लभांच्या कृपेचे व्हिडिओ मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. आणखी एक खास विनंती, कमेंटमध्ये श्रीपाद राजम शरण प्रपद्ये हे प्रभूंचं नाव लिहा आणि व्हिडिओला लाईक करा. कारण जेव्हा भक्त प्रभूंचं नाव लिहितो, उच्चारतो, तेव्हा त्या नावातून थेट आशीर्वाद तुमच्यापर्यंत पोचतो. जास्त विलंब न करता अध्यायाला सुरुवात करूया. श्री शंकर भटास कुरुगट्टी क्षेत्री श्रीपाद प्रभूंचे प्रथम दर्शन. शेकडो मैलाचा प्रवास करून अनेक अडचणींना तोंड देऊन अंती शंकर भट कुरुगट्टी या दिव्यस्थानी येऊन पोचले. त्यांनी सकाळीच श्रीपाद प्रभूंचे दर्शन घेतले. त्यांच्या दिव्य शरीरातून तेजोमय किरण बाहेर पडत असल्याचे शंकर भटास जाणवले. प्रभूंच्या पाणीदार नेत्रात शांती, करुणा, प्रेम, ज्ञान ज्योती स्वरूपात ओसडत होते. त्यांच्या सहवासात असणाऱ्या भक्तांना शांती, करुणा व प्रेम याची प्राप्ती काही प्रयास न करता होत असे. इहलोकात ते एकमेव प्रभू स्वरूप होते. निराकार तत्व साकार होऊन सगुण रूपाने मानव आकार घेऊन डोळ्यासमोर दिसल्याने शंकर भट भावविभोर झाले. श्रीपाद प्रभूंच्या अनुग्रहामुळेच त्यांना प्रभूंच्या जवळ येऊन नमस्कार करण्याचे भाग्य लाभले होते. प्रभूंच्या मुखाकडे पाहताच शंकर भटास एक अलौकिक शांती, वात्सल्य आणि प्रेम त्यांच्या अंतःकरणात व्यापून त्यांचे मन, शरीर आणि हृदयास एका अवर्णनीय आनंदाची अनुभूती झाली. त्यांनी श्रीपाद प्रभूंच्या चरणांना अत्यंत श्रद्धाभावाने स्पर्श केला आणि त्या स्पर्शाने त्यांचे शरीर हलके हलके झाल्यासारखे वाटत होते. शंकर भटाच्या शरीरातील प्रत्येक अवयवातून काळे तेज बाहेर येत होते. त्या तेजाने माणसाचा आकार धारण केला. तो अगदी शंकर भटाच्या शरीरासारखाच होता. श्रीपाद प्रभूंनी मंद हास्य करीत विचारले, तुझ्यासारखा आकार असलेला तो कोण आहे ते कळाले का? शंकर भट उत्तरला, प्रभू, तो आकार मी पाहिला, तो माझ्यासारखाच वाटला, परंतु माझ्या शरीरातून कसा बाहेर आला ते कळाले नाही. श्रीपाद प्रभू म्हणाले, अरे शंकर भटा, ते तुझे पाप शरीर होते. तो तुझ्यातील पाप पुरुष होता. आता तुझ्या शरीरात राहिलेला पुण्यपुरुषच आहे. प्रत्येक मानवाच्या शरीरात एक पुण्यपुरुष आणि एक पाप पुरुष असतो. या जोडीचे विभाजन होऊन पाप पुरुष जेव्हा निघून जातो तेव्हा तीच मुक्तीची अवस्था असते. ब्राह्मण कुळात जन्म घेतल्यानंतर निष्ठावंत होऊन पाप शरीराने दहन करून उरलेल्या पुण्य शरीराचा आपल्या उत्तम कर्माने उद्धार करावा. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, ब्राह्मणांनी आपल्या यजमानांकडून वेदशास्त्राविहित कर्म करून घेताना आपल्या उपजीविकेपुरते धन घ्यावे. आमचे आजोबा बाप्पनाचार्युलू, पिताश्री अप्पलराज शर्मा हे दोघे सहब्राह्मण असून माता सुमती महाराणी आणि आजी राजअंबा या दोघी परमपवित्र स्त्रिया आहेत. यांचे केवळ स्मरण केल्यानेच अनेक पापे नष्ट होतात. यानंतर श्रीपाद प्रभूंनी आपल्या उजव्या हाताच्या बोटाने भूमीस स्पर्श केला. त्यावेळी त्यांच्या डाव्या बाजूने प्रकाशाचा एक झोत निघाला आणि यज्ञासाठी लागणारी साधन सामुग्री प्रकट झाली. त्यात काही मधुर फळे, सुवासिक फुले, थोडे सोने, थोडे चांदी, नवरत्नाचा हार आणि दिव्य अग्नी प्रकट झाला. शंकर भटाच्या शरीरातून निघालेला पाप पुरुष भयाने कंपित होऊन आक्रोश करू लागला. श्रीपाद प्रभूंनी त्याला नेत्रांनीच अग्नीत भस्म होण्याची आज्ञा दिली.
त्यानुसार तो अग्नीत पडून भस्मसात झाला. परंतु शंकर भटाच्या शरीरात अग्नीचा भडका उडाला. तो स्वामी मला वाचवा अशी अर्धस्वरात विनंती करू लागला. त्यावेळी प्रभूंच्या नेत्रातून एक दिव्य तरंग निघून शंकर भटात स्पर्शून गेला. त्या स्पर्शाने शंकर भटाचे शरीर शीतल झाले. त्यांची कुंडलिनी शक्ती जागृत झाल्यासारखे वाटले. नाडीचे स्पंदन थांबल्यासारखे होऊन ते समाधी अवस्थेत गेले. समाधी अवस्थेतून ज्यावेळी शंकर भट बाहेर आले त्यावेळी मध्यांताची वेळ झाली होती. तो गुरुवारचा दिवस होता. श्रीपाद प्रभू स्नान संध्या आटोपून भक्तांच्या मेळाव्यात येऊन बसले होते. भक्तगणांनी समर्पित केलेल्या भिक्षान्नाला श्रीपादांनी आपल्या दिव्य हस्ताने स्पर्श केला. कमंडळीतील जलाने जमलेल्या भक्तांवर प्रोक्षण केले. भिक्षेतील थोडे अन्न काकबळीसाठी काढून ठेवले. प्रभूंनी शंकर भटास अत्यंत मधुर अशा स्वरात हाक मारली. त्यांच्या हातात चांदीचे पात्र होते. त्यात हलवा भरलेला होता. त्यातील थोडा भाग त्यांनी आकाशात फेकला. तो नाभूमंडळात विलीन झाला. थोडा प्रसाद त्यांनी भूमातेस अर्पण केला. तो भूमातेने स्वीकार केला. नंतर तो प्रसाद सर्व भक्तांना वाटण्यास शंकर भटाकडे दिला. सर्वांना दिल्यानंतर सुद्धा त्या पात्रात अजून हलवा भरलेलाच होता. प्रभूंच्या आदेशाप्रमाणे तो प्रसाद चांदीच्या पात्रासह कृष्णेच्या प्रवाहात सोडून दिला. श्रीपाद राजम शरण प्रपद्ये. हा अध्याय येथे समाप्त झाला. हा अध्याय ऐकणाऱ्या प्रत्येकावर श्रीपाद प्रभूंची अखंड कृपा राहो, हीच प्रभूंचरणी प्रार्थना.